नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत वाळवणातला सातवा पदार्थ, तो म्हणजे बॉबी फ्राय. हे बॉबी फ्राय मुलं अगदी एक रुपयाला एक घेऊन बोटामध्ये घालून अगदी खात असतात. तर ते कशा प्रकारे बनवावं, कशा प्रकारे रोल करावे आणि सुकवावे कसे आणि नंतर ते तेलात घालतात, अगदी मस्त असे फुलून येतात. तर चला पटकन या रेसिपीला सुरू करूया. सगळ्यात अगोदर इथे मी घेतलं एखादा वाडगा घ्यायचा, त्याच्यावरती घालायची आपण चाळण, त्याच्यामध्ये घातलंय तांदळाचं पीठ एक वाटी, एक वाटी घालायचे आपण मैदा घालायचे आणि त्याचबरोबर हा मैदा सुद्धा घातला की नंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत एक चमचा मोठा कॉर्नफ्लॉवर. आता हे तिन्ही पीठं म्हणजे जी आपण घातली की त्याला सगळ्या अगोदर चाळून घ्यायचं. चाळायचं का, कारण कधी कधी काय असतं, एखादा कण राहतो किंवा एखादा त्याच्यामध्ये ना आपल्याला कधी एखादा दगड सुद्धा असतो, तो तो येऊ नये आणि आपल्याला फ्राय करताना आपल्याला कुठलाही अगदी आपल्याला म्हणजे त्रास होऊ नये, अगदी व्यवस्थित व्हावे म्हणून अगदी चांगलं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलं की थोडंसं आपण त्याला सगळं एकजीव करून घेऊया. हे सगळं मिश्रण तसं ते, ते चाळल्यामुळे ते एक मिश्रण अगदी व्यवस्थित एक झालेलंच आहे, पण तरीसुद्धा अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे सगळं मिक्स केल्यानंतर इथे मी पातेलं ठेवले. पातेलं म्हणजे एखादं पॅन, कढई काही ठेवायचं, त्याच्यामध्ये आपण त्याच प्रमाणाने पाणी घालायचं. जर तुम्ही ज्या वाटीने पाणी पीठ घेताय त्याच वाटीने आपण इथे घेणार आहोत दीड वाटी असं पाणी. दीड वाटीपेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं बस. इतकं पाणी घातलं की त्या पाण्याला चांगली अशी उकळी यायला द्यायची. पाण्याला उकळी आली की लगेच घालायचं चवीपुरतं मीठ घालायचे. त्याचबरोबर आपण घालणार आहोत पापडखार. पापडखार घालायचा अर्धा चमचापेक्षा थोडासा जास्त. आणि तुम्ही कधी पाहिलं असेल की त्याचा रंग अगदी पिवळसर असतो, तो पिवळसर रंग यावा म्हणून घालायचा आपण रंग. आणि इथे मी पिवळा रंग घातलाय, थोडासा मिक्स करून घ्यायचा. आणि मिक्स करून घेतल्यानंतर याला पुन्हा आपण त्याच्यामध्ये आपण जे पीठ आपण मिक्स करून ठेवलं होतं ते सगळं पीठ आपण त्याच्यामध्ये घालायचे. अशा प्रकारे पीठ घातल्यानंतर त्याला थोडंसं दोन मिनिटं आपण अगोदर मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स करून घेतल्यानंतर मात्र एकच करायचं, ह्याला आता गॅस बंद करायची आणि आता आपण याच्यावरती घालायचं थोडंसं तेल. हवं असतात ना तुम्ही तेल कधी करा, अगोदर पाण्यामध्ये जरी टाकलं तरी हरकत नाही. आता मी थोडंसं गॅस बंदच केलेली आहे. अशा प्रकारे, कारण का गॅस बंद केली नाही तर मात्र ते पीठ अगदी कडक होतं, म्हणून गॅस तुम्हाला दाखवते बघा, अगदी गॅस बंदही केली होती. आता अशा प्रकारे थोडंसं आपण व्यवस्थित ते चांगलं त्याला मिक्स करून घेऊया. अगदी जे असेल ते कढईला सगळं अगदी काढून घ्यायचं आणि नंतर आपण त्याला झाकून ठेवायचं. आता याला झाकण लावून ना आपण फक्त त्याला दहा मिनिटं असं झाकून ठेवायचं. त्याच्यामुळे काय होतं, मग तो जो मैदा आहे ना अगदी छान असा फुलला जाईल. आता ह्याला दहा पंधरा मिनिटं ठेवून देऊया. दहा मिनिटं अगदी चांगली झालेली आहेत, तर आपण बघा ते पीठ छान झालंय. त्याला काढायचं एखाद्या परातीमध्ये. परातीमध्ये काढल्यानंतर सगळं काढून घेऊया आणि काढल्यानंतर अशा प्रकारे काढल्यानंतर आपण काय करायचं, त्याला अगदी एखादी ना तुम्ही काय करा, ते थोडंसं गरम असतं, गरम असतं म्हणून हात लावू शकत नाही, म्हणून पटकन काय करायचं, एखादी वाटी घ्यायची, वाटीवरती आपण ना जरासं थोडंसं थेंबर असं ना तेल लावायचं आणि नंतर अशा प्रकारे आपण चांगलं त्याला करून घ्यायचं. त्याच्यामध्ये ते पीठ अगदी मऊसूत असं होतं आणि तोच बरोबर थोडंसं ते कोमटही होतं, म्हणजे कोमट झालं की आपल्याला पीठ अगदी मळायला अगदी सोपं जातं. आता अशा प्रकारे वाटीने करून झालंय तर आपण काय करणार आहोत बघा, ते कोमट झालंय तर आपण हाताने चांगलं अगदी मळून घ्यायचंय. हाताने तुम्ही जितकं त्याला चांगलं मळाल ना तितकं ते आपले फ्राईम छान बनतात, अगदी मस्त बनतात. तुम्हाला दिसत असेल की पीठ अगदी मऊसूत आणि अगदी चांगलं झालेलं आहे. अशा प्रकारे पीठ झालं ना की आपल्याला अगदी करायला अगदी सोपंही जाईल आणि पटकनही होते. बघा किती छान असं नरम झालंय. आता याच्यातला एखादा गोळा घ्यायचा आणि आपण त्याला लाटायला सुरुवात करायची. तुम्ही एखाद्या पोळपाटावर घ्या किंवा एखादा तुम्ही चॉपिंग बोर्डवरती घेतला तरीच हरकत नाही. या ठिकाणी पीठ वगैरे लावायची, तेल लावायची काही गरज नाही. अशा प्रकारे आपण चांगलं अगदी पातळ करायचं, जास्त अगदी जाड असे करायचे नाही. जास्त जाड केले तर मात्र ते फाईन काय होतात, अगदी जाडसर होतात, म्हणजे सुकायलाही वेळ लागतो आणि ते चांगलेही लागत नाही. जेव्हा आपण तळतो ना तेव्हा चांगले लागत नाही, म्हणून थोडेसे पातळच करायचे. आणि नंतर बघा इथं मी सगळ्याच्या साईडच्या कडा काढून घेतल्या आणि चौरस आता करायच्या. अशा काढून घेतल्या की नंतर आपण त्याचं करणार आहोत अशा पट्ट्या. आता पट्ट्या किती करायच्या आहेत ते तुम्हाला आता तुम्ही कधी बाजारात बघितलं असणार ना दुकानात, त्यांचे मोठे मोठे असतात अगदी, ते आपले मशीनी करतात, पण आपण इथे घरी करतोय म्हणून आपण आपल्या कढईमध्ये जसं मावेल त्याचप्रमाणे आपण करायचं. अशा प्रकारे पट्टा केल्यानंतर आता ते करायचे कसं, तर इथे घेतले मी पेन. या पेनला हवं असतं तुम्ही तेल लावू शकता आणि तेल न लावता सुद्धा ते होतात, पण सगळ्यात अगोदर आपण याच थोडंसं आकाराने अगोदर पट्टा कापून घ्यायचा. अशा प्रकारे त्याला रोल करायचा आणि अशा जितकं मावतं त्याचप्रमाणे असं त्याची अगदी त्याचा अचूक त्याचं बघायचं आणि त्याचप्रमाणे त्याला चाकूच्या साहाय्याने त्याला कापून घ्यायचं. बघा म्हणजे त्याची टोकं जुळली पाहिजे इतपत आपण त्याचं बघायचं, अचूक प्रमाण बघायचं, म्हणजे सॉरी अचूक बघायचं, त्याचं ते पीठ बघायचं, आपल्या दोन्ही टोकं आपल्याला बरोबर अगदी बरोबर अगदी जुळली पाहिजे. अशा प्रकारे आपण सगळ्या पट्ट्या कापून घ्यायच्या. पट्ट्या कापल्यामुळे काय होतं की आपल्याला करायलाही सोपं जातं आणि काही त्रासही होत नाही. या ठिकाणी जर तुमच्याकडे पाईप असेल चांगला तर त्याला स्वच्छ धुवायचं वगैरे. मी पेनला सुद्धा अगदी स्वच्छ केलं होतं आणि नंतरच करायचं. आता बघा पेनाला ना सगळं अगदी याप्रमाणे पीठ मी ज्याप्रमाणे दाखवते त्याचप्रमाणे करायचं. अगदी दोन्हीची पीठं अगदी बाजूला अगदी जोळायची, एकावरती एक पूर्ण घ्यायचं नाही, जरासं घेऊन ना त्याला दाबून घ्यायचं.
अशा प्रकारे दाबायचं. हवं असं तुम्ही पाणी सुद्धा लावू शकता, पण पाणी न लावता सुद्धा जुळतात. मात्र हे लक्षात ठेवायचं की अगदी दाबून करायचं नाही तर काय होतं, त्या कडा सुटतात. जेव्हा सुकतात ना तेव्हा त्या सुटू जातात. ते सुटू नये म्हणून अशाच प्रकारे दाबून जा. आता तुम्हाला मी आणखीन एक करूनही दाखवते, तेही तुम्ही पहा की मी कशा प्रकारे केलंय. म्हणजे तुम्हाला जर या ठिकाणी कळलं नसेल तर तेही दाखवते. आणि आता एखाद्या आरामशीर अगदी व्यवस्थित निघतात आणि त्याला मात्र आता उभं ठेवायचं, अशा प्रकारे ठेवून द्यायचं. अशा प्रकारे ठेवलं गेलं की आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने पुन्हा एकदा त्याला त्याचप्रमाणे करून दाखवते. व्यवस्थित बघा, पेन घ्यायचं, त्याच्यावरती पीठ अशा प्रकारे पिठावरती पेन ठेवायचं, दोन्ही कडा अगदी व्यवस्थितरित्या जुळवायच्या. पाणी लावायचं तर लावू शकता, नाही तर अशाच प्रकारे दाबलं ना तरी त्या व्यवस्थित जुळल्या जातात. काही वेळ लागत नाही तुम्हाला, अगदी थोडासा तुमचा प्रॅक्टिस झाली ना की व्यवस्थित तुम्हाला होईल. अशा प्रकारे केल्यानंतर आपण व्यव-, आरामशीर अगदी हळूवार त्याला काढायचं. बघितलं, अगदी व्यवस्थित तिथं चांगलं, अगदी काही त्रास होत नाही. आणि नंतर आपण याला सगळ्या अशाच प्रकारे करून मात्र उभ्या करून ठेवायच्या. आता मी मुद्दामच दाखवते तुम्हाला की अशा प्रकारे दाबत राहायचं. दाबल्यामुळे काय होतं, ते जरासुद्धा अगदी सुटणार नाही. आता हे सगळं आपण व्यवस्थित फ्राय ठेवून द्यायचे आणि अशाच प्रकारचे आपण करून घ्यायचे. म्हणून कधीही ना पट्ट्या अगोदर कापून घ्या, त्यामुळे काय होतात की फटाफट आपल्याला करायला सोपे जातात. मी बरेचसे फ्राय करून ठेवले, घरामध्ये त्याला वाळवायचे अशाच प्रकारे उभे आणि नंतर तुम्ही त्याला उन्हात वाळवायचे. अगोदर तुम्ही त्याला आडवे पाडले तर मात्र त्याचा शेप बिघडतो, म्हणून त्याला अगोदर अशाच प्रकारे उभे वाळवायचे, म्हणजे व्यवस्थित वाळले जातात. मी इथे दोन तीन दिवस ना अशा प्रकारे फ्रायना अगदी चांगले सुकून घेतले होते, छान असे सुकले गेलेत बघा, अगदी कडक काही झालेले नाहीये. आणि आता कढई ठेवली आहे गरम करायला तेल. तेल गरम अगदी चांगलं कडकडीत गरम करायचं आणि त्याच्यामध्ये आपण हे फ्राईम सोडायचे. अगदी पहा, अगदी मस्त असे आपले फ्राईम अगदी चांगले अगदी फुलून येतात. अशा प्रकारे बनवायला तुम्हाला सोपे होते. मी सगळं ज्या पद्धतीने तुम्हाला करायचे त्याप्रमाणे सगळं अगदी दाखवलेलं आहे, त्याचप्रमाणे करून बघा, तुमचेही फ्राईम चांगले बनतील. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की ते पातळ पीठ आपण घ्यायचं. आणि हे बघा, अगदी मस्त असे आपले फ्राईम रेडी झाले. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते मला कॉमेंट्स करून सांगायचंय. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे. चॅनलवर नवे असाल तर जास्त सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आणि पुन्हा आपण भेटायचं एका छानशा रेसिपी बरोबर.